चॅनलला SUBSCIRBE करा आणि घंटी नक्की वाजवा.
महाराष्ट्रातील रती महारथी गुणवान मंडळी उपस्थित आहात. बाबांनी आताच आशीर्वाद देऊन गेलेले आहेत महाराजांना. पुरुषोत्तम महाराज नेमकेच आता आले ते बरोबर आहे का नाही? सगळ्याला मनापासून धन्यवाद देतो. वेळेला सुरुवात करतो. विठ्ठल चिंतन म्हणून सेवेकरता निवडलेला अभंग संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांचा चार चरणाचा सरळपंथी संत प्रकरणातील असून तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून संत हे जीवाचं कसं हित करू शकतात याचं चकारात्मक केलेलं चिंतन म्हणजे हा अभंग आहे. वारकरी संप्रदायामध्ये प्रामुख्यानं चार गोष्टीला प्रामुख्यानं किंमत आहे. पहिली गोष्ट संप्रदायात किंमत आहे ती म्हणजे भावनेला. पहिली गोष्ट भाव, दुसरी गोष्ट श्रद्धा, तिसरी गोष्ट भक्ती आणि चौथी गोष्ट विश्वास. या चार गोष्टीला संप्रदायात किंमत आहे. भावनेला फार मोठी किंमत आहे की वारकरी संप्रदायात भाव हा सर्वश्रेष्ठ आहे की देवाच्या कॉलरला धरून आणण्याचं काम हा भाव करू शकतो. पण तुका म्हणे भाव आणि जवळी धरोनी आणि देव. भावनेला एवढी किंमत आहे, तुकोबारायांना देवाची शपथ घेऊन म्हणावं लागलं, काही न लगे एक
भावाची कारण, काही न लगे एक भावाची कारण,
काही न लगे एक भावची कारण,
काही न लगे एक भावची कारण,
हा तुका म्हणे आन विठोबाचे,
विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबाचे,
तुका म्हणे
आन विठोबाचे, विठोबाचे, तुका म्हणे आन विठोबाचे, विठोबा.
काही न लगे एक भावची कारण आणि तुका म्हणे आन विठोबाची. देवाची शपथ घेऊन तुकोबाराय सांगतात की परमार्थात भावना महत्वाची. लक्ष द्यायला लागले काय विद्यार्थ्यांसाठी ऐका, नाहीतरी कोण्या बी मंदिरात गेला तरी मंदिरात काय देव आहे का? हा भाव आहे तरच देव आहे. लक्षात आलं का नाही बोलणं? नाहीतर प्रत्येक मंदिरात दगडच आहेत की आंधळे महाराज, कोण्या बी मंदिरात जा काय तिथं बघायला मिळतो दगडच आहे. पण दगड जरी असला भाव धरित या तारील पाषाण,
भाव धरित या
ए भाव धरित या तारील पाषाण,
भाव धरित या तारील पाषाण,
दुर्जना सज्जन काय करी, सज्जन
दुर्जना काय करी,
दुर्जना सज्जन
काय करी, काय
भाव धरी तया तारील पाषाण, दुर्जना सज्जन काय करी. माझ्याकडे लक्ष द्या. भावना जर असेल तर भावना जर असेल तर दगडातून बी बिल निघते, कशातून बी बिल निघते. भावना जर असेल तर महाराज चिखलातून बी बिल निघते. हे बघा त्यांचेच वंशज आले नेमके बघता बघता, लक्षात आलं का नाही? परमपूज्य प्रातस्मरणीय आमचे संत श्रेष्ठ गोरोबा काकांचे वंशज रघुनंदन महाराज पुजारी. आता हे कीर्तन असंच होणार आहे, आले की ह्यांचं नाव घ्यायचं त्यांचं नाव घ्यायचं, असेच आठवाजू आपलं कीर्तन म्हणजे हेच असतं. या विठ्ठल.
विठाला विठाला.
चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा.